धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी म्हणून पांडुरंगाच्या पंढरीमध्ये आम्ही सहा बांधव गेल्या सोळा दिवसापासून आमरण उपोषण करत होतो. सरकार देतो म्हणलं, सात दिवसाची मुदत दिली होती, आठ आठ दिवस झाले दिलं नाही. सरकारचं कुठलंही आमची अजून टीम तिथं चर्चा चालू आहे, कायदेशीर बाबीवर काम चालू आहे. सरकार काय देईल आम्हाला माहिती नाही, पण आज आम्ही समाज बांधवांच्या आग्रहाखातर आमच्या तब्येतीची काळजी करत आम्ही आमचं उपोषण पंढरपुरातून स्थगित करतोय आणि इथून आम्ही सहीचे सही उपोषण करते ॲम्ब्युलन्समध्ये बसून संभाजीनगर औरंगाबादच्या दिशेने रवाना होतोय. महाराष्ट्रातल्या जनतेला अपील करतो की आपण सुद्धा जात पडताळणी कार्यालयावर यावं आणि उद्या त्या ठिकाणी आमचं आंदोलन होणार आहे, आपण सर्वांनी त्या ठिकाणी यावं. कारण जे खिल्लारे कुटुंबाचं जात प्रमाणपत्र रद्द करायचं त्यांनीच ठरवलेलं आहे शासकीय समितीनं, पण राज्य सरकार जाणून बुजून कुणाच्या तरी दबावाला बळी पडून ते करत नाहीये.
ते नोटीस कुठे आहे? नोटीस
ते करण्याचं आश्वासन दोन दिवसात दिलं होतं, ते करावं म्हणून उद्या आम्ही संभाजीनगरला जातोय.
पंकज, नोटीस कुठे आहे? नोटीस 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 कुठे आहे?
नोटीस ऐका ना, मुख्यमंत्री.
ते जी आर निघलेला.